नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मित्रांनो, ऐश्वर्याला ठोकणार चक्क आता पोलीस बेड्या. तर नक्की काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की सावलीने, सारंगने, तिलोत्तमाने आणि घरातील सगळ्यांनीच मिळून ह्या ऐश्वर्याचा कशा प्रकारे पर्दाफाश केला. कारण की ह्या ऐश्वर्याने आत्तापर्यंत किती कट कारस्थाने आणि कुटाने केले होते हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. आणि त्याच्या अगोदर देखील सारंग आणि सावली काहीतरी नवीन करू इच्छिते हे कळाल्याच्या नंतर तर ह्या ऐश्वर्याने हद्दच पार केलेली असते. तिने चक्क त्यांचा प्रोजेक्ट चालावं नाही त्याच्यासाठी तुम्ही बघितलंच असेल की त्या गावच्या सरपंचाला जाऊन चक्क 3 लाखाचा चेक दिलेला असतो आणि हे सगळं सत्य आता सावलीमुळे सगळ्यांसमोर उघडकीस आलेलं असतं. पण आता याच्यावरती तर तिलोत्तमाने सुरुवातीला विश्वास देखील ठेवलेला नसतो हे तुम्हाला देखील चांगलंच माहीत आहे. पण तरी देखील आपल्या सावलीने अशा प्रकारे सगळ्यांसमोर ह्या ऐश्वर्याचा चेहरा उघडकीस आणलेला असतो की सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. तर आता तुम्ही बघितलंच असेल की ऐश्वर्या कशा प्रकारे सगळ्यांसमोर हात जोडत होती, नाटक करत होती आणि म्हणत असते की ही सावली माझ्यावरती जळते आणि तिला माझ्यासोबत काही ना काहीतरी कारस्थान हवं ना, त्याच्यामुळे हे सगळं काही ती करते, त्याच्यामुळे हिच्यावरती कोणी देखील विश्वास ठेवू नका, ही खोटं बोलते असं म्हणत असते. पण ज्यावेळेस मात्र तिलोत्तमा मेंद्रे ऐश्वर्याच्या कानाखाली जाळ काढते त्यावेळेस मात्र तिलोत्तमा मेंद्रे ह्या ऐश्वर्याला खरं जाणीव करून देते की तिची लायकी काय आहे त्या घरामध्ये. कारण की सगळ्या लोकांना कळालेलं असतं या ऐश्वर्याचं खरं सत्य. आणि राजकुमारने याच्या अगोदरच सांगितलेलं असतं की ऐश्वर्या जरा चांगली वाग, कारण की ऐश्वर्या आता तुझा पर्दाफाश लवकरच होईल, ऐश्वर्या खरं बोलत जा, ऐश्वर्या आता जे काही इथून पाठीमागं केलं ते सगळं विसरून जा, पण आता तरी चांगली वाग. पण हे सगळं काय ऐश्वर्याने ऐकलेलं नसतं आणि शेवटी आता तिच्या कर्माची शिक्षा तिला भेटलेलीच असते. कारण की तुम्ही पाहिलंच असेल की सगळ्यांसमोर तिलोत्तमाने ह्या ऐश्वर्याचं थोबाड फोडलेलं असतं आणि ज्यावेळेस मात्र ह्या ऐश्वर्याचं थोबाड पडतं त्यावेळेस मात्र सगळ्यांना खूप आनंद होतो. कारण की सगळ्यांना कळतं की ह्यांच्याच घरामध्ये कोण असा साप होता की तो त्यांना डसत होता. कारण की तुम्ही पाहिलंच असेल की ह्या ऐश्वर्याने आत्तापर्यंत कितीतरी वेळा मेंद्रे कुटुंबाला बरबादीच्या रस्त्यावरती नेण्याचे कितीतरी वेळा प्रयत्न केलेले असतात, पण त्यांच्या सगळ्या तिच्या एवढ्या सगळ्या काही प्रयत्नांना आत्तापर्यंत यश आलेलं नसतं. आणि ह्याच गोष्टीचा फायदा म्हणून आता तुम्हाला माहीतच आहे की एवढं सगळं घडल्याच्या नंतर देखील आता सावलीमुळे हिचा खरा चेहरा सगळ्यांसमोर उघडकीस झालेला असतो. त्याच्यामुळे नील देखील एवढा चिडलेला असतो की नील म्हणतो की मला तर आधीपासूनच तुझ्यावरती डाऊट होता, पण मी कधी देखील तुझ्यावर संशय घेतला नाही, कारण की मॉमचा तुझ्यावर विश्वास होता. तर आता सगळ्यांसमोर हिचा एकदा विश्वासघात झालेला असतो, त्याच्यामुळे आता ऐश्वर्याला त्या घरामध्ये ठेवायचं नाही असं डिसिजन तिलोत्तमा मेंद्रे घेते आणि म्हणते की हिने गुन्हाच एवढा मोठा केला की हिला शिक्षा तरी काय दिली पाहिजे, कारण की हिला शिक्षा अशी देऊया ना की आता हिला देखील कायम ती आठवणीत राहील. तर राजकुमारला एवढे दिवस घराबाहेर ठेवलं होतं, तुम्ही पाहिलंच असेल की त्यावेळेस देखील मात्र ह्या ऐश्वर्याने सगळीकडे राजकुमारला वाईट कामास भाग पाडलं होतं. त्याच्यामुळे राजकुमारने खूप सारी वाईट साईट कामं देखील केलेली असतात. पण त्या सगळ्यामुळे आत्तापर्यंत मेंद्रे कुटुंबावरती खूप सारी संकटं आलेली असतात. पण ह्या ऐश्वर्याने आत्तापर्यंत एवढं कटकारस्थान केलेलं असतं आणि तिचा चेहराच अजूनपर्यंत कोणासमोर खरा आला नव्हता आणि हिची काय लायकी आहे ती देखील कळाली नव्हती. त्याच्यामुळे आता सगळ्यांना आत्तापर्यंत ऐश्वर्यावरती विश्वास होता, पण एका क्षणात आता तिच्यावरचा विश्वास उडून गेलेला असतो. कारण की तिने गुन्हे आणि कारस्थाने एवढी केलेली असते की एक ना एक दिवस तिचा चेहरा सगळ्यांसमोर येणारच होता. आणि अशाच प्रकारे आता ह्या ऐश्वर्याचा पर्दाफाश सगळ्यांसमोर होणार आहे. आणि मित्रांनो, त्याच्यापेक्षा देखील भयानक गोष्ट हीच घडते की त्यावेळेस मात्र ऐश्वर्याच्या समोर तिलोत्तमा मेंद्रे सावलीकडे खूप मोठी जबाबदारी देते हर्बल प्रोडक्टच्या कंपनीमध्ये. कारण की आता ऐश्वर्याच्या जागी आपली सावली त्या ठिकाणची बॉस होणार आहे. आता हे तुम्हाला लवकरच पुढे पाहायला भेटेल आणि हे सगळं घडणार आहे फक्त आणि फक्त सारंग आणि सावलीच्या मेहनतीमुळेच, कारण की सारंगला आधीपासूनच सावली कंपनीमध्ये यायला हवी होती, पण तिलोत्तमानेच नकार दिलेला असतो. पण आता तिलोत्तमाच मात्र सावलीला त्या कंपनीमध्ये जाण्यासाठी सांगणार आहे, ते पण चक्क ह्या ऐश्वर्याच्या जागेवरती. आणि ह्या ऐश्वर्याला पुढे आता तिलोत्तमा म्हणते की पोलिसांना कॉल करा आणि पोलिसांच्या ताब्यात हिला द्या, कारण की हिने आपल्यासोबतच एवढी बेईमानी केली आहे की हिने अजून काय काय केलं हे सगळं शोधून काढलं पाहिजे. आणि तुम्हाला माहितीच आहे की सारंगला जेलमध्ये टाकलं होतं त्यावेळेस पण सगळ्या गोष्टीमध्ये मात्र ह्या ऐश्वर्याचाच हात होता, पण हे कोणासमोर देखील उघडकीस झालं नव्हतं. पण आता देवा हिला अशा प्रकारचे चापकाचे फटके मारणार आहे ना की हे बघून हिला देखील चांगलीच आठवण राहील, कारण की तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, हे ऐश्वर्याचे दोन आता खायचे दात आणि दाखवायचे दात वेगवेगळे होते, पण ते आता सगळ्यांसमोर आलेले आहेत, कारण की हिने केलेले आता तिला कर्माची फळं चांगलीच भेटलेली असतात. आता पुढे तिला तिलोत्तमा मेंद्रे पोलिसांच्या ताब्यात देते का नाही हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं ह्या ऐश्वर्यासोबत काय घडावं आणि तिलोत्तमाने सावलीला आपले जे काही कंपनीमध्ये पोस्ट दिली आणि सारंगसोबत काम करण्याची परवानगी दिली, तर याबाबत तुमचं काय म्हणणं आहे नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुढील संपूर्ण अपडेट आपण मध्ये लवकरच भेटूया.
तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओच्या खाली अजिबात देखील कमेंट करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, तर लवकरात लवकर क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, कारण की या ठिकाणाच्या अगोदर देखील तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या काही अपडेट पाहायला भेटेल. तर लवकर जॉईन व्हा. धन्यवाद.